माझ्या आयुष्यात अशा काही गोष्टी घडल्या आहेत ज्या मी कधीच विसरू शकणार नाही. त्यातली एक गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे. दहा वर्ष होऊन गेली तरीही त्या रात्रीची आठवण झाली की अजूनही माझ्या अंगावर काटा येतो. पुण्यासारख्या गजबजलेल्या शहरात राहणाऱ्या मला रत्नागिरीच्या त्या छोट्याशा गावात काय भेटेल याची कल्पनाही नव्हती. माझी दहावीची परीक्षा संपल्यावर मी उन्हाळ्याच्या सुट्टीत माझ्या मामाच्या गावी गेलो होतो. निसर्गाच्या सानिध्यात एक महिना घालवण्याची संधी मिळणार होती, पण त्या गावात मला जे अनुभवायला मिळालं त्याने माझं आयुष्यच बदलून टाकलं. त्या गावात एक विचित्र नियम होता, सूर्यास्तानंतर कोणीही घराबाहेर पडायचं नाही. सुरुवातीला मला याचं कारण समजलं नाही, कोणीही मला नीट समजावून सांगितलंही नाही. पण एका रात्री मी आणि माझा मामेभाऊ अक्षय यांनी केलेल्या एका मूर्खपणाच्या गोष्टीने मला त्या नियमामागचं खरं कारण समजलं आणि आजही मला त्या गोष्टीची आठवण झाली की अंगावरून शहारा येतो. नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथा चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक अशी कहाणी सांगणार आहे जी ऐकल्यावर तुम्हाला रात्री झोप लागणं कठीण होईल. सुरुवातीला ज्या मित्रांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांचे मनापासून आभार. तुमच्या पाठिंब्यामुळेच आम्ही असे नवनवीन भयकथांचे अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो. आणि जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच लाल बटन क्लिक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन सुरू करा, कारण आमच्या स्टॅटिस्टिक्सनुसार नव्वद टक्केपेक्षा जास्त लोक आमचे व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाही. तुमच्या एका क्लिकने आम्हाला प्रोत्साहन मिळतं आणि अधिक चांगला कंटेंट बनवण्यास मदत होते. तर चला सुरू करूया आजची कथा. माझं नाव प्रणव, मी पुण्याचा. दोन हजार तेरा साली मी माझ्या मामाच्या गावी उन्हाळ्याच्या सुट्टीत जायचं ठरवलं. रत्नागिरीजवळचं ते एक छोटंसं गाव होतं. शहरापासून दूर निसर्गाच्या सानिध्यात. तिथल्या प्रत्येक सकाळी पक्ष्यांच्या किलबिलाटाने मला जाग यायची. वाशिष्ठी नदी गावाजवळून वाहत असल्याने हवेत एक वेगळीच ताजगी होती. आंबा, काजू, फणस अशा विविध प्रकारच्या फळझाडांनी भरलेली बाग, रंगबिरंगी फुलं, हिरवेगार शेत. मला तिथला प्रत्येक क्षण स्वर्गासारखाच वाटायचा. माझे मामा विकास, मामी अंजली आणि दोन मामे भाऊ सुमित आणि अक्षय यांच्याबरोबर मी राहत होतो.
अक्षय माझ्याच वयाचा होता, तर सुमित आमच्यापेक्षा दोन वर्षांनी मोठा. सुरुवातीला सगळं छान चाललं होतं, परंतु मला एक गोष्ट लगेच जाणवली. त्या गावात सूर्यास्तानंतर कोणीही घराबाहेर पडत नसे. एका शहरी मुलासाठी हे अतिशय विचित्र होतं. जेव्हा मी या नियमाबद्दल विचारलं, तेव्हा सगळेजण फक्त एवढंच म्हणाले की इथला हा नियम आहे आणि त्याचं पालन केलंच पाहिजे. माझ्या मनात अनेक प्रश्न होते, पण त्यांची उत्तरं मला लवकरच मिळणार होती, अशा पद्धतीने जी मी कधीच विसरू शकणार नाही. पहिले काही दिवस मजेत गेले. माझे मामे भाऊ मला आजूबाजूच्या निसर्गरम्य ठिकाणांना घेऊन जात. मामीच्या हातचे खमंग जेवण, बागेतली ताजी फळं आणि निसर्ग सौंदर्य यामुळे शहरातल्या धक्काधक्कीच्या आयुष्याचा थकवा निघून गेला होता. पण एक गोष्ट मात्र मला खटकत होती. इथे सगळेजण संध्याकाळी सहा सात वाजता घरात परतत आणि रात्री लवकर झोपी जात. शहरात राहणाऱ्या मला रात्री लवकर झोपण्याची सवय नव्हती. रात्री दहा अकरा वाजता झोपण्याची माझी सवय असल्याने मी बेडवर तासन तास पडून राहत असे. खिडकीतून बाहेर पाहताना त्या अंधारात विचित्र भावना मनात दाटून येत. पूर्ण गाव निस्तब्ध असायचं. कुठल्याही घरात लाईट नसायची. कुठेही माणसांचा आवाज नसायचा. फक्त रात्रीच्या प्राण्यांची चित्रविचित्र आवाज आणि काळोखात कुठल्या तरी अदृश्य दहशतीचा भास. एके दिवशी जेवणाच्या वेळी मामाच्या घरी काही गावकरी आले होते. ते आपापसात काहीतरी कुजबुजत होते. मला त्यांचे संभाषण नीट ऐकू येत नव्हते, पण तिने पुन्हा दिसायला सुरुवात केली असे शब्द मात्र मी ऐकले. जेव्हा त्यांनी मला पाहिले तेव्हा ते अचानक गप्प झाले. या गावाच्या रहस्यामागे नक्की काय आहे हे जाणून घेण्याची माझी उत्सुकता आता अनावर झाली होती. त्याच रात्री मी आणि अक्षय घराच्या छतावर बसलो होतो. सगळे झोपल्यानंतर आम्ही तिथे चोरून गेलो होतो. आकाशातले तारे आणि चंद्र यांचा प्रकाश गावावर पसरला होता. छानशी हवा वाहत होती. अक्षय, या गावात सूर्यास्तानंतर बाहेर का जाऊ नये? ही कसली अंधश्रद्धा आहे आणि का? मी विचारलं. अक्षय जरा घाबरल्यासारखा झाला. तो मला म्हणाला, तू ऐकलं नाहीस का? परवाच एक बातमी आली होती. गावातल्या एका माणसाने काल रात्री गावापासून थोड्या अंतरावर त्या वाशिष्ठी नदीच्या पुलाजवळ ती बाई पाहिली. कोणती बाई? मी आश्चर्याने विचारलं. अक्षय आवाज थोडा कमी करत म्हणाला, या गावात एक कथा आहे. पंधरा वर्षापूर्वी एका बाईने त्या जुन्या पुलावरून नदीत उडी मारली होती. आत्महत्या. कधी कधी रात्री ती त्या पुलावर येते अशी अफवा आहे. मी हसून म्हणालो, अरे या सगळ्या फक्त अफवा असतात. मी अशा गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. अक्षय मात्र गंभीर होता. तो म्हणाला, गेल्या काही आठवड्यात तिला अनेकांनी पाहिलं आहे. गावातले म्हणतात की पुन्हा काहीतरी वाईट घडणार आहे. माझे मन आता भीती आणि उत्सुकतेच्या भावनाने भरून गेले होते. मला या गोष्टीची खात्री करून घ्यायची होती. अक्षय, आपण एकदा बघू शकतो का तो पूल कुठे आहे? अक्षय जरा वेळ विचार करत राहिला. मग त्याने मान हलवली. ठीक आहे, पण मामांना कळू देऊ नको. उद्या रात्री मी तुला उठवेन. आपण दोघेच जाऊ, पण फक्त छतावरून दुर्बिणीतून पाहू. तिथे नाही जाणार. ठीक आहे ना? मी लगेच होकार दिला. त्या रात्री मला झोपच लागली नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझं मन फक्त त्या रात्रीच्या योजनेतच गुंतलेलं होतं. विचित्र अस्पष्ट भीती माझ्या मनात घोळत होती. जेव्हा जेव्हा त्या पुलाबद्दल विचार करायचो तेव्हा तेव्हा माझ्या अंगावर शहारे येत होते. मला त्या गावाच्या रहस्याचा उलगडा करायचा होता. मग त्यासाठी भीतीशी सामना करावा लागला तरी चालेल. त्या दिवशी दिवसभर मला एक विचित्र भावना जाणवत होती. जणू काही कोणीतरी मला नेहमी पाहत आहे. मी जिथे जिथे जात होतो तिथे तिथे एक अदृश्य नजर माझ्यावर टिकून होती. मी जेवताना, बागेत फिरताना, अगदी अक्षयशी गप्पा मारताना सुद्धा सतत एक अस्वस्थता. माझं मन मला सांगत होतं, रात्रीची योजना रद्द कर. पण रात्र होण्याची मी आतुरतेने वाट पाहत होतो. त्या गावाच्या आणि त्या स्त्रीच्या रहस्यामागचं सत्य जाणून घेण्याची माझी इच्छा प्रबळ होत चालली होती. या योजनेचा परिणाम काय होणार आहे याची मला कल्पनाही नव्हती. मी बेडवर पडून होतो, पण माझी पापणी अजिबात लागत नव्हती. त्या काळोख्या खोलीत माझ्या मनात विचारांचे काहूर माजले होते. घड्याळाकडे पाहिले. रात्रीचे साडेबारा वाजले होते. अचानक मला हाताचा स्पर्श जाणवला. दचकून मी पाहिले तर अक्षय माझ्या उशाशी उभा होता. त्याने हळूच खुणावले की आवाज करू नकोस. मी हलकेच उठलो. अक्षयने मला इशाऱ्याने खुणावले की त्याच्या मागे ये. आम्ही दोघेही पाऊल न वाजवता हळूच जिन्याने छतावर गेलो. अक्षयने त्याच्या बॅगमधून एक दुर्बीण काढली. त्याने ती मला दिली आणि म्हणाला, त्या बाजूला बघ, पुलाकडे. मी दुर्बीण घेतली आणि त्याच्या बोटाने दाखवलेल्या दिशेकडे पाहू लागलो. सर्वत्र काळोख होता. मग मला दिसला तो जुना पूल, जो वाशिष्ठी नदीवर बांधलेला होता. पुलावर एकच दिवा जळत होता, जो मंद प्रकाश टाकत होता. पुलाच्या खाली काळोख्या पाण्यात त्या दिव्याचे प्रतिबिंब पडले होते. इतर कुठेही प्रकाश नव्हता. फक्त तारे आणि अर्धवट चंद्र यांचा मंद प्रकाश चारही बाजूला पसरला होता. मला अजूनही त्यातल्या एकाही गोष्टीवर विश्वास नव्हता, पण माझे हात थरथरत होते. किती वेळ आपल्याला इथे थांबायचं आहे? फक्त थोडा वेळ. ती आता कधीही येऊ शकते, अक्षय म्हणाला. तू कशावरून सांगतोयस की ती आज येईल? मी विचारले. अक्षयने मानेनेच सांगितले की मला माहीत नाही, पण तो पुटपुटला, गेले तीन दिवस ती दिसतीये. वेळ हळूहळू जात होता. माझे डोळे थकत चालले होते. काही वेळाने मला वाटले की ही फक्त एक वेडी कल्पना आहे.
मी जांभई दिली आणि दुर्बीण अक्षयकडे परत देण्यासाठी वळलो, पण अचानक अक्षयने माझा हात घट्ट पकडला. त्याचे डोळे विस्फारले होते. तो त्या पुलाकडे पाहत होता. मी पुन्हा दुर्बीण डोळ्याला लावली आणि पुलाकडे पाहू लागलो. माझे श्वासच थांबले. त्या पुलावर त्या मंद प्रकाशात एक स्त्री उभी होती. ती साधारण चाळीस पंचेचाळीस वर्षाची दिसत होती. तिने पांढरी साडी नेसली होती. ती हवेत थोडी फडफडत होती. जरी वारा नव्हता तरीही तिचे केस मोकळे होते आणि चेहरा मला स्पष्ट दिसत नव्हता. ती पुलाच्या कठड्यावर उभी होती. खाली काळ्या पाण्याकडे पाहत होती. तीच आहे ती, अक्षय कुजबुजला. त्याचा आवाज भीतीने थरथरत होता. मी दुर्बिणीतून पाहतच राहिलो. ती स्त्री हळूहळू वळली आणि मला वाटले तिने माझ्याकडे पाहिले, पण इतक्या अंतरावरून अशा अंधारात हे शक्य नव्हते. तिच्या चेहऱ्यावरचे भाव मला समजत नव्हते, पण मला अस्वस्थ वाटू लागले, जसे जसे ती माझ्या आत्म्यात पाहत होती. मग अचानक तिने पुढे झुकून पाण्यात उडी मारली. मी दचकलो. ती गायब झाली. पाण्यावर लाटा उमटल्या. अरे देवा! माझ्या तोंडून आपोआप शब्द बाहेर पडले. मी दुर्बीण बाजूला ठेवली आणि अक्षयकडे पाहिले. अक्षय, अक्षय, त्या स्त्रीने पाण्यात उडी मारली. आपण मदतीसाठी कोणाला तरी बोलावले पाहिजे रे. कदाचित अजूनही तिला वाचवता येईल. अक्षय शांतपणे माझ्याकडे पाहत होता. प्रणव, तू अजून समजला नाहीस. ती खरी स्त्री नाही. म्हणजे ती जिवंत नाही. ती पंधरा वर्षापूर्वी मेली आहे. मी विश्वास ठेवायला तयार नव्हतो. पुन्हा दुर्बीण उचलली आणि त्या पुलाकडे पा तिथे कोणीही नव्हते. पाणी शांत होते. पण मग माझे डोळे विस्फारले गेले. ती स्त्री पुन्हा त्याच ठिकाणी उभी होती. ओली साडी, ओले केस. ती पुन्हा कठड्यावर चढली. माझ्या हातातून दुर्बीण पडायला आली, पण अक्षयने ती पटकन पकडली. बघत राहा, तो म्हणाला. माझ्या मनात एक प्रचंड दहशत निर्माण झाली होती. ती स्त्री पुन्हा वळली, पुन्हा माझ्याकडे पाहिली आणि मग पुन्हा उडी मारली. पाण्यात त्या निशब्द अंधारात ती गायब झाली. अक्षय, हे हे काय चाललंय? माझा आवाज थरथरत होता. ती हे प्रत्येक रात्री करते. उडी मारते, नाहीशी होते आणि परत येते. परत उडी मारते. पुन्हा आणि पुन्हा. आणि खरंच काही मिनिटांनंतर ती पुन्हा येते. तिथंच उभा राहते. तिचे ओले केस, तिची ओली साडी, तिचे वागणे अगदी तसेच. ती पुलावर उभी राहिली, वळली, माझ्याकडे पाहिली आणि पुन्हा उडी मारली. ती यानंतरही तीन वेळा आणखी परतली आणि उडी मारली. प्रत्येक वेळी मला वाटले की ती माझ्याकडेच पाहत आहे. माझे अंग थरथरत होते. डोळ्यांमधून अश्रू वाहू लागले होते. मला मला आत जायचं आहे, मी कसेबसे म्हणालो. अक्षय मला बिछाण्यापर्यंत घेऊन गेला. त्याचाही चेहरा पांढरा पडला होता. आम्ही दोघेही त्या रात्री झोपू शकलो नाही. सकाळ झाली.
मी नुकतेच अनुभवलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवणे कठीण होते. माझा चेहरा पांढरा पडला होता. डोळ्याखाली काळे कुंडल दिसत होते. सकाळच्या न्याहारीला मामी म्हणाली, प्रणव, तू ठीक आहेस का? अंगात ताप तर नाही ना? मी नुसतेच मान हलवली. खरं तर मला हलकासा ताप येत होता. माझ्या शरीराला थंडी वाजत होती. जणू काही मी त्या थंड पाण्यात बुडालो होतो. त्या दिवशी दुपारी मामा मामी बाहेर गेले असताना अक्षयने मला त्याच्या खोलीत बोलावले. सुमित सुद्धा आला होता. त्यांनी दार बंद केले आणि अक्षय मला म्हणाला, प्रणव, मला तुला काहीतरी सांगायचे आहे त्या स्त्रीबद्दल. सुमित म्हणाला, तू तिला पाहिलंस? अक्षय, तू त्याला घेऊन गेलास? अक्षय मान हलवत म्हणाला, त्याला सत्य माहीत असणे आवश्यक आहे. तो इथे एक महिना राहणार आहे. सुमित थोडा अस्वस्थ झाला, पण मग त्यानेही मान डोलावली. अक्षय मला म्हणाला, त्या स्त्रीचे नाव अनिता होते. ती आमच्या गावातलीच होती. पंधरा वर्षापूर्वी तिने त्या पुलावरून उडी मारली आणि आत्महत्या केली. पण का? मी विचारले. अक्षय खाली पाहत म्हणाला, तिच्या नवऱ्याने तिला सोडून दिले होते, म्हणून एका रात्री निराशेने तिने त्या पुलावरून उडी मारली. सुमित पुढे म्हणाला, त्यानंतर गावकऱ्यांना तिची आत्मा रात्री त्या पुलावरून दिसायला लागली. ती तेच कृत्य पुन्हा पुन्हा करत होती. पुलावर येणे, वळणे, पाहणे आणि उडी मारणे. पण म्हणून गावकरी रात्री बाहेर पडत नाही? मी विचारले. अक्षय म्हणाला, हो, पण फक्त तेवढेच नाही. ज्या ज्या लोकांनी तिला पाहिले त्यांच्यासोबत काहीतरी वाईट घडले. अपघात, आजार, काही जणांचा तर मृत्यू झाला. मी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत होतो. तर मग आपल्याला? माझा आवाज थरथरला. सुमित म्हणाला, आपण फक्त दुर्बिणीतून पाहिले, थेट नाही. आशा करूया की त्यामुळे फरक पडेल. पण त्या रात्रीपासून मला अस्वस्थता जाणवू लागली. माझ्या अंगात ताप वाढला. माझ्या डोळ्यासमोर ती स्त्री दिसायची. पांढरी साडी, ओले केस आणि तिचे मला पाहणे. जणू तिला माहीत होते की मी तिला पाहतोय. माझे मामा मामी वैद्यकीय उपचार करून मला पुन्हा पुण्याला घेऊन गेले. पुढील काही दिवस मी आजारी होतो, शारीरिक आणि मानसिकरित्याही. मला भयंकर स्वप्ने पडायची. प्रत्येक रात्री मी तिला पाहायचो. ती पुलावर उभी असलेली, माझ्याकडे पाहत आणि मग उडी मारताना. काही दिवसात उपचारांमुळे मी बरा झालो, परंतु आजही दहा वर्ष झाली तरी त्या रात्रीचा अनुभव मला थरकाप उडवतो. त्या उन्हाळ्यानंतर मी कधीही त्या गावात परतलो नाही. अक्षय आणि सुमित मला भेटायला पुण्याला येतात, पण आम्ही कधीही त्या रात्रीबद्दल बोलत नाही. माझे मामा मामी आजही तिथेच राहतात. ते म्हणतात की गावात शांतता आहे. कदाचित ती स्त्री आता कोणाला त्रास देत नाही किंवा कदाचित गावकरी आता जास्त सावधान आहेत. कोणीही पुलाकडे जात नाही. रात्री कोणीही बाहेर पडत नाही. खरंच काही गोष्टी अंधारातच ठेवणं चांगलं असतं. मित्रांनो, आशा करते तुम्हाला ही भयकथा आवडली असेल. जर तुम्हालाही अशाच प्रकारचे अनुभव आले असतील तर कृपया कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला जरूर सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन भयकथांसाठी बेल आयकॉन क्लिक करा. पुढच्या भेटीपर्यंत शुभरात्री. पण काळजी घ्या, कदाचित अंधारात कोणीतरी तुम्हाला पाहत असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.